सांगलीत विधवा परित्यक्त्यांचा आक्रोश मोर्चा, सिंहसेनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, विधवा पेन्शन तीन हजार करण्याची केली मागणी. विधवा परित्यक्त्या महिलांना तीन हजार रुपये पेन्शन मिळावी अशी मागणी करत सांगलीत विधवा परित्यक्त्या महिलांनी आक्रोश मोर्चा काढला. यावेळी सिंहसेनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत विधवा पेन्शन पंधराशे वरून तीन हजार करण्याची आग्रही मागणी केली. राज्यातील विधवा परित्यक्त्या महिलांना शासनाकडून पंधराशे रुपये पेन्शन मिळावी अशी मागणी करत सिंहसेनेचे प्रमुख शिवशिंदे आणि महिला अध्यक्षा पुष्पाताई बोबडे यांच्या नेतृत्वाखाली सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जिल्ह्यातील आटपाडी, खानापूर, कडेपूर या भागातील विधवा परित्यक्त्या महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा यावेळी महिलांनी दिला.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी सिंहसेना संघटना महाराष्ट्र राज्य महिला प्रमुख पुष्पाताई बोबडे. आज आमचे संघटना प्रमुख माननीय शिवसाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सिंहसेनेच्या माध्यमातून आज आपल्या सकल महाराष्ट्रात ज्या विधवा माता भगिनी आहेत त्यांना जी संजय गांधी निराधार योजनेतून मिनिमम पंधराशे रुपये पेन्शन मिळते ती वाढून आम्हाला तीन हजार रुपये ती मिळावी यासाठी आज खऱ्या अर्थानं म्हटलं तर हा महिलांचा आक्रोश मोर्चा म्हटलं तरी चालेल. कारण मला प्रस्थापित सरकारच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की आज या महागाईच्या भगाट्यात ज्या विधवा माता भगिनी आहेत त्यांना खरंच पंधराशे रुपयेमध्ये काहीही त्यांचं भागत नाही आणि त्यांनी खरंच या माता भगिनींच्या मागणीकडे लक्ष द्यावं. आणि या ज्या माता बहिणींचा खऱ्या अर्थानं आक्रोश आहे, आक्रोश यासाठी म्हणते मी की आत्ताच्या घडीला जर बघितलं तर तरुण तरुण विधवांचं तरुण विधवांचं प्रमाण वाढलेलं आहे. तरुण वयात मुली विधवा होत आहेत आणि पूर्वीच्या काळी जसं सासरकडून माहेरकडून महिलांना सपोर्ट मिळत होता, मुलींना सपोर्ट मिळत होता, आत्ताच्या काळात तसा राहिलेला नाही. आता जर मुलगी विधवा झाली तर तिला सासूर सासरकडून लगेच हाकलून दिलं जातं की जा बाई आमचा गेलाय आता तुझं काय देणं घेणं लागत नाही. आणि माहेरची लोकही किंवा भाऊ भाऊजा असतील, नातेवाईक असतील, मुलींची जबाबदारी घ्यायला तयार नसतात. आणि त्यातच जर म एखाद्या महिलेच्या पदरात जर लहान मूल असेल तर त्या मुलाचं संगोपन करणं, अशा वेळेस महिलांच्या पुढं आत्महत्या करण्यासारखे प्रश्न उभा राहतात. त्यांना जगण्यासाठी कुठलाही मार्ग नसतो. आणि ज्यावेळेस अशी महिला एखादी महिला समाजात वावरत असताना तिला तिचा समाजा समाजाचा तिच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो, नातेवाईकांचा जो दृष्टिकोन असतो तो बदलला जातो. आणि त्यावेळेस जर महिला आर्थिक सक्षम असेल तर खरंच ती कुठेतरी त्याचा एक आधार घेऊन तीन हजार म्हणजे तीन हजारात काय तिचं जास्त काय भागतंय अशातला भाग नाही, परंतु बुडत्याला काडीचा आधार, त्याप्रमाणे जर ह्या महिलांना तेवढी तीन हजार जरी पेन्शन मिळाली तरी ते आपल्या मुलांसाठी काहीतरी बाहेर पाऊल टाकल, काहीतरी करू शकल. म्हणून या सरकारला माझं निक्षून सांगणं आहे की निम्म्यानं निम्मी लोकसंख्या महिलांची आहे. आज पन्नास टक्के महिला आहेत महाराष्ट्रात. जर ह्या महिलांचं जर आज आपण म्हणतोय की मी सधवा आहे, माझा नवरा चांगला आहे, माझं सगळं कमवत आहे, मी का त्यात सहभागी घेऊ, पण माझं कुठेतरी पोट पिकलंय, माझी पाठ पिकलंय, माझं कुठेतरी नातं पिकलंय आणि आमच्या माझ्या कुठेतरी नातेवाईकात कुठेतरी महिला विधवा आहे किंवा भविष्यात कुणाच्या कुणाच्यावर तरी अशी वेळ येऊ शकते, म्हणून असं कोणी म्हणायचं नाही की माझं घरचं सगळं चांगलं आहे, मी का त्यात सहभाग घेऊ. माझ्या सगळ्या सकल महाराष्ट्रातील महिलांना आव्हान आहे की त्यांनी आमच्या या बन-, महिलांच्या, या बालवृद्ध महिलांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, या महिलांना साथ दिली पाहिजे आणि स-, नारीनं एकजूट झालं पाहिजे. आणि नारीनं एकजूट होऊन जर हा लढा दिला तर सरकारला आमच्या या लक्षणिक लढ्याकडे लक्ष दिलंच पाहिजे आणि मागण्या मान्य केल्याच पाहिजेत. आणि ह्या जर मागण्या मान्य सरकारनं केल्या नाही तर आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की आम्ही आझाद मैदानावर येऊन बसू आणि सरकारला वेठीस धरू आणि आमच्या ह्या मागण्या मान्यच करू. नारी एकजुटीच.
Bureau report, S B N Marathi, Sangli.